कडियाल पैठणी हे बघा तुम्ही एकोणतीसशे वीस रुपयाला.
वीस.
ओके, थोडासा कॉन्ट्रास्ट पदर आहे ना याला, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
झालर पदर आहे, असा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे त्याला.
बर, खूप ट्रेंडिंग सध्या लहेरिया पॅटर्न चालू आहे आता सध्या.
हा
नथ पैठणी ना, हा
हा नथीची आता फॅशन आली आहे, नथ डिझाईन.
लेडीचा सगळ्यात आवडतीची पैठणी बघा, कलांजली पैठणी बघा. पदर पण बघायचा किती सुंदर आहे.
आरी वर्क ब्लाऊज आलं,
बर, आरी वर्क बघा म्हणजे
कलर वगैरे सगळे याच्यात फिरते कलर मिळतील. हे तीन हजार सातशे पन्नास ला येईल आपल्याकडे.
बर येईल. ओके, सदतीसशे पन्नास रुपयाला ही साडी आहे आणि ब्लाऊज पीसला आरी वर्क केलेला आहे त्याच्यामध्ये.
हे बी हे सहा हजार चारशे साठ ला येईल.
हेवी. बर,
हे मार्केट प्राइस आहे बारा हजार मार्केट प्राइस आहे.
ओके, आपल्या इथे सहा हजार चारशे साठ ला मिळते.
हा
नमस्कार, मी प्रज्ञा, Pradnya's Vlogs या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी घेऊन आलेली आहे तुम्हाला Pune Textile Market Uruli Devachi Fursungi इथे. तर आपण तिथे काठपदर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. खूप सुंदर सुंदर कलेक्शन मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, त्यामुळे तुम्हाला संपूर्ण साड्यांचा व्यवस्थित कलेक्शन बघता येईल. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे कडियाल पैठणी एकोणतीसशे वीस ला आहे,
ओके, कडियाल पैठणी हे बघा तुम्ही, पदर बघा किती सुंदर आहे. तर पोपटाची डिझाईन दिलेली आहे याच्यावरती, मोर आहेत, मोर आणि पोपट असे दोन्ही दिलेले आहेत. कडियाल पैठणी बघा, आणि चटई बॉर्डर दिलेली आहे याला. याची किती काय प्राइस सांगितली तर?
एकोणतीसशे वीस.
एकोणतीसशे वीस रुपयाला. ओके,
हे बघा, हे सॉफ्ट टिश्यू सिल्क मध्ये आहे पॅटर्न, एकदम लेटेस्ट आहे, खूप चाललाय बघा.
बर चालेल. हा, थोडासा कॉन्ट्रास्ट पदर आहे ना याला, ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
हे बघा, झालर पदर आहे, असा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे त्याला.
बर, सिल्क एकदम सॉफ्ट सिल्क आहे आणि एकदम लाईट वेट साड्या आहेत, एकदम हेवी नाही आहेत.
हे बघा, लहरिया डिझाईन मध्ये आहे, हे ग्लास टिश्यू मध्ये आहे बघा पॅटर्न,
लहरिया, बर,
थोडस वेगळं ट्रेंड मध्ये आहे हे.
हा, हे खूप ट्रेंडिंग सध्या लहरिया पॅटर्न चालू आहे.
हा
हे बघा, खूपच सुंदर असं. याच्यात आपल्याला कलर किती मिळतील प्रत्येक साडीमध्ये तरी?
सहा कलर मिळतील.
सहा कलर. ओके, सहा कलर.
हे बघा, अशा नथ डिझाईनचा बुट्टा वगैरे, टेम्पल बॉर्डर आहे पैठणीमध्ये.
हा, हा एक आता चंद्रकोर नंतर आता सध्या नथ पैठणी ना, हा
हा नथीची आता फॅशन आली आहे, नथ डिझाईन. हे बघा, मीना पदर वगैरे. हो,
नथ पैठणी. याची किती प्राइस आहे नथ पैठणीची?
हे सत्तावीसशे चाळीस.
बर, सत्तावीसशे चाळीस रुपये.
हा हे अशी कलांजली मध्ये पैठणी बघायची, हे कलांजली मध्ये पण पैठणी मध्ये.
हा, एकदम बारीक बुट्टी दिलेली आहे बघा.
हा छोटी डिझाईन.
सर्वात लेडीचा सगळ्यात आवडतीची पैठणी बघा, कलांजली पैठणी बघा. पदर पण बघायचा किती सुंदर आहे, एकदम बारीक बुट्ट्या दिलेल्या असतात, त्यामुळे खूप नेसल्यानंतर छान दिसते ती साडी, एकदम रिच वाटते हे पॅटर्न, खूपच सुंदर.
हे बघा, हे ताना बाणाचं पॅटर्न आहे.
कोणता?
ताना बाणा सिल्क मध्ये.
ताना बाना सिल्क.
हम्म.
ओके, थोडस असं वेगळं आहे बघा, ताना बाणा सिल्क.
हे बी खूप चाललंय बघा.
हा
हे आता पहिलं हेवी रेंज मध्ये मागवलं होतं, आता कमी रेट करून मागवलं चौदाशे नव्वद रुपये.
हा हा बर, चौदाशे नव्वद. गोंडे पण बघा.
याच्यामध्ये सहा कलर मिळतील तुम्हाला.
बर,
झालर पदर वगैरे आहे.
ओके. पदराला बघा गोंडे पण दिलेले आहेत त्याला. ताना बाणा सिल्क थोडं वेगळं आहे, म्हणजे कुठल्याही फंक्शनला तुम्ही हे यूज करू शकता, फक्त लग्नातच नाही, कोणत्याही कोणत्याही तुम्ही फंक्शन मध्ये हे यूज करू शकता. आणि हे बघा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस दिलेला आहे त्याला. आणि हा पदर बघा, पदर पण किती सुंदर आहे. हे बघा हा पदर आहे. हे बघा स्वारोवस्की वर्क केलेला आहे याला, खूपच छान असा हा तानाबाना सिल्क.
हे बघा, आरी वर्क ब्लाऊज मध्ये पैठणी पाहिजे, याची बी खूप मागणी आहे बघा कस्टमरची.
ओके, हा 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 बर, आरी वर्क बघा म्हणजे
आरी वर्क ब्लाऊज आलं, कलर वगैरे सगळे याच्यात फिरते कलर मिळतील. हे तीन हजार सातशे पन्नास ला येईल आपल्याकडे.
बर येईल. ओके, सदतीसशे पन्नास रुपयाला ही साडी आहे आणि ब्लाऊज पीसला आरी वर्क केलेला आहे. त्याच्यामध्ये डिझाईन वेगवेगळ्या येणार आहेत, वेगवेगळ्या आणि डिझाईन पण मिळणार.
हा डिझाईन मिळतील बघा. चंद्रकोर डिझाईन पाहिजे, याच्यात चंद्रकोर डिझाईन पण आहे.
हे बघा अशी सुंदर अशी ही आरी वर्क डिझाईन केलेली आहे. हे बघा खूप संपूर्ण साडी फक्त आणि फक्त सदोतीसशे पन्नास रुपयाला विथ आरी वर्क ब्लाऊज मिळतोय. तुम्ही जर असं मार्केटमध्ये डिझाईन करायला गेलात आरी वर्क, तुम्हाला तीन ते चार हजार कुठे मिळणार, कमी नाहीयेत. आरी वर्कचा सदोतीसशे पन्नास रुपये.
असं बांबू सिल्क मध्ये बघा.
बांबू सिल्क.
हा
हा, हे थोड्या जरा हटके साड्या असतात बघा बांबू सिल्क मधल्या,
वेगळं डिझाईन वगैरे पाहिजे,
खूपच सुंदर या पूर्ण ऑल ओव्हर साडीला ना अशी वेलीची.
पूर्ण डिझाईन आहे. सिंपल बुट्ट्याचा ब्लाऊज ऑल ओव्हर साडीला आहे, ऑल ओव्हर साडी.
हा
हे अठराशे साठ रुपयाला येईल तुम्हाला.
येईल अठराशे साठ ला. कलर पण एकदम सुंदर आहेत ना याच्यामध्ये.
हा, पाच सहा कलर मिळतील याच्यामध्ये, सगळे सुंदर कलर मिळतील.
बर, ओके बघा. आणि याचे पदर पण बघा, चटई, हे चटई गोंडे दिलेले आहेत त्याला. आणि पदर पण एकदम सिंपल सिंपल सोबर आहेत बघा याच्यामध्ये, एकदम खूप छान, म्हणजे बघता क्षणी ही साडी आवडण्यासारखी आहे.
हा दाखव इकडे ठेवल्यात. हे बघा थोडं हेवी मध्ये पाहिजे.
ओके,
हे बघा
थोडा हेवी आहे ना हे. बर,
हे हेवी हेवी हे सहा हजार चारशे साठ ला येईल.
हेवी. बर,
हे मार्केट प्राइस आहे बारा हजार मार्केट प्राइस आहे.
ओके, आपल्या इथे सहा हजार चारशे साठ ला मिळते.
हा फुल वर्क आहे, हँडलूमचा ब्लाऊज वगैरे वर्क आहे.
हँडलूम ब्लाऊज पूर्ण ह्याला जास्त वर्क केलेलं आहे बघा. हे खूपच सुंदर असं संपूर्ण आरी वर्क आहे, डिझायनर ब्लाऊज आहे आरी वर्कचा, छान आहे.
हा कस्टमर आहे.
बघा या साड्या तुम्ही बघू शकताय, फॅन्सी काठपदर मध्ये आहेत, हजार पर्यंतच्या रेंजच्या साड्या आहेत या बघा. हे बघा. त्याच्याबरोबर हे ते हे थोडंसं जे आपण बघतोय ते थोडं साऊथ पॅटर्न मध्ये जातं. हे बघा, त्याच्याबरोबर हे असं साऊथचं गळ्यातलं पण दिलेलं आहे. हे बघा, हे सर्व साऊथ मध्ये ते पोस्टर पीस दिलेले आहेत सगळे बघा. असा लुक येणार आहे साडी नेसल्यानंतर. हे बघा, इथे पाहू शकता तुम्ही पोस्टर वरती असा सर्व लुक असणार आहे. हे बघा, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भरपूर मिळणार आहे, डिझाईन पण इथे मिळणार आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला ब-, वेगवेगळ्या रेंजचे मिळणार आहेत. बघा, याच्यामधले जे कलर आहेत आणि यांच्याकडे स्टॉक पण भरपूर आहे बघा. गोडाऊन असल्यामुळे इथे तुम्हाला स्टॉक भरपूर इथे मिळून जातो. हा संपूर्ण स्टॉक इथे बघा, तुम्ही कधीही आला तरी हा सर्व स्टॉक इथे अवेलेबल राहणार आहे. हे बघा, इथे बघू शकता. हे बघा, चंद्रकोर पैठणी आहे. पण आता आपण बघतोय चंद्रकोर पैठणीमध्ये. हे बघा, चंद्रकोर पैठणीमध्ये. त्यानंतर हे सरोस्की वर्क मधलं थोडंसं काठपदर कलेक्शन, सर्व कलर आहे त्याच्यामधले वेगवेगळे कलर, वाईन कलर आहे, ब्राऊन कलर आहे. हे बघा, हे असे हे सर्व डिझाईन पण तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाते. बघा, त्यातलाच आहे हा एक. बघा, हे थोडं सिल्क आहे, हेवी सिल्क आहे थोडंसं हे. असे भरपूर साड्या तुम्हाला याच्यामध्ये कलर, त्याच्यानंतर डिझाईन अशा वेगवेगळ्या मिळणार आहे. ह्याच्या सर्व प्राइस पण वेगवेगळ्या आहेत बघा या. हे बघा, हे असे बघू शकता, या सिल्क मधल्या आहेत थोड्याशा काठपदर सिल्क. त्याच्यानंतर हे बघा, प्लेन मध्ये जे आपल्याला साऊथ पॅटर्न असतो तो आहे बघा. त्याच्यावरती तुम्ही या ब्लाऊज पीसला थोडंसं आरी वर्क करून घेऊ शकता, खूप छान असा लुक येतो, एकदम रिच लुक येतो या साड्यांना. हे बघा, थोडंसं असं ब्रॉकेट मध्ये या साड्या दिलेलं, ब्लाऊज पीस दिलेला आहे त्याला. हे बघा ब्रॉकेट मध्ये याच्यामध्ये पण कलर आहेत. हे बघा, हा एक कलर आहे याच्यामध्ये, त्याच्यानंतर गोल्डन आहे. हे बघा, हे हे सर्व कलर आहे. बघा, खूपच सुंदर अशी ही साडी. हा एक सध्या ट्रेंडिंग जो कलर आहे त्याच्यामधला बघा. आणि याच्यावरती अशी गोल्डन, तुम्ही हेवी गोल्डन ज्वेलरी घातली तर खूपच सुंदर. हे बघा, हे सर्व याच्यामधले कलर. हे बघा, हे काठपदरचं थोडंसं लिनन आहे, सॉफ्ट मटेरियल आहे हे. त्याच्यामधले हे कलर बघा, हे सर्व कलर आहेत. हे बघा, हा एक असा कलर आहे, फिरते कलर आहेत बघा हे सर्व. आणि हे असं हे बॉक्स.
हे सर्व फॅशन आहे बघा, खूप सुंदर एकदम. घडी पण तुम्ही बघा, एवढूसा बॉक्स आहे हा छोटासा, त्याच्यामध्ये ही पेशवाई साडी बसलेली. त्याच्यामधले हे कलर बघा, संपूर्ण मी उघडून दाखवत नाहीये. हे बघा, हे असे तुम्हाला छोटे छोटे कलर तर बघा किती सुंदर आहे. प्युअर सिल्क साडी आहे ही. हे बघा, हा एक असं खूप सुंदर, हा बघा, हा हे बघा आहे थोडस प्लेन आणि बुट्टीपेक्षा थोडंसं वेगळं आहे बघा. हे लाइनिंग आहे. प्रत्येकाच्या रेंज वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे मी रेंज सांगत नाहीये तुम्हाला, फक्त आता इथे कलेक्शन दाखवतेय. हे बघा, हे सुंदर असं सिल्क आहे बघा, चंद्रकोर आहे ही. हा बघा, हा कॅटलॉग बघा, चंद्रकोर मधला हा कलर आहे. बघा, चंद्रकोर बुट्टी आहे याच्यावरती. ही टू शेड मध्ये आहे, गोल्डन आणि सिल्वर मध्ये आहे आणि हे व सिंगल मध्ये चंद्रकोर आहे. हे बघा, हे कलर बघा चंद्रकोर मधले, हे सर्व कलर आहेत. हे बघा, भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये. हे बघा, त्यानंतर हे थोडस हेवी म्हणजे हजार पर्यंतच्याच या साड्या आहेत. हे ब्लाऊज पीस वरती आरी वर्क केले बघा, डिझायनर ब्लाऊज पीस दिलेला आहे. प्लेन साडी नाहीये ही, पूर्ण त्याला ऑल ओव्हर भरलेली साडी आहे ही. विथ पदराला गोंडे दिलेले आहेत बघा. हे बघा, त्याच्यामधले हे कलर शेड बघू शकता तुम्ही. हे बघा, हे सर्व असे कलर आहेत. ती थोडीशी प्लेन मध्ये. हे बघा, खूपच सुंदर असं. हे बघा, हे सर्व कलर आहेत. हा थोडासा वेगळा इंग्लिश कलर आहे बघा. खूपच सुंदर सुंदर असं हे कलेक्शन आहे. आणि आरी वर्क जे आहे ब्लाऊज वरती केली डिझाईन, त्याचे पण डिझाईन वेगळ्या वेगळ्या मिळणार आहेत. हे बघा.